आज जे सोशल मीडियावर समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबिरे यांच्या विरोधात अभयपुत्र उर्फ लांजेवार यांच्यावर हे जे आरोप समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्यावर करत आहेत, तर बौद्ध उपासक आणि उपासिकांना माझा नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबिरे यांनी हा जो परिसर आहे बुद्धलेणीच्या सात नंबर बुद्धलेणीच्या पायथ्याशी जे की विद्यार्थी आणि सर्वांच्या बौद्ध उपासकाच्या रसातून आणि भीमरावदादाच्या संकल्पनेतून हा परिसर जर फुलवला आहे आणि हे अभयपुत्र जो भंतेजी आहेत आणि ते म्हणतात की समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबिरे यांनी मला हे करतात, माझी हे करतात, पण शासनाच्या जागेवर जे बुद्धलेणी आपली तथागताची बुद्धलेणी, आपल्या बापाची बुद्धलेणी, आपल्या महामानवाची बुद्धलेणी आहे, त्या ठिकाणी हे जर संकल्प केला की या ठिकाणी ऑक्सिजन, औरंगाबादमध्ये जेव्हा वेळेस करोनाची साथ आली त्यावेळेस ऑक्सिजनचा तुटवडा होत होता, या ठिकाणी समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबिरे यांच्या संकल्पनेतून पूर्ण कमसे कम सात आठशे बोधिवृक्ष आणि फळफुलांचे झाडांचे हे झालेले आहेत. आणि हेच भन्ते अभयपुत्र यांनी ज्या की भंतेची मौत इंदिरानगर गारखेडा परिसर या ठिकाणी नियोजित दोन वाजता ठरली होती, तरी पण त्यांच्या घरचेचा नातेवाईकांचा विरोध असता पूज्य भन्ते अभयपुत्र यांनी जाणून बुजून आमचं या ठिकाणी या झाडाचं संरक्षण करण्यासाठी माळी कुटुंब राहते, त्या माळी कुटुंबांना त्यांनी त्यांच्या राहत्या घरासमोर दोन दोन भंतेजींना या ठिकाणी जाळण्यात आलेलं आहे. पण माझं या भंतेजीविषयी काही म्हणणं नाही, भंतेजी हे आमचे आदरस्थान आहेत, पण ज्या भंतेजीची जागा नियोजित होती त्या ठिकाणी का जाळण्यात आलं नाही? जाणून बुजून अभयपुत्र भंतेजींनी या ठिकाणी जे की आपल्या लेणीच्या पायथ्याशी जे ऑक्सिजन पार्क उभारण्याचा आमचा संकल्प आहे त्या संकल्पेला तोडून टाकण्याचा आहे. हे आमचा काय आमच्या या ठिकाणी काय आमचा का कब्जेचा याचा काय प्रश्न नाही, हे फक्त एक समाजाचं आणि विज्ञान युगा तथागताचा धम्म हा विज्ञान युगावर आहे आणि त्या विज्ञान युगाच्या आरणाने की झाडं लावा झाडे जगवा हे आमचा संकल्प आहे. सर्व आमच्या संबोधीच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांनी या संकल्पनेतून हे झाडं लावलेले आहेत. या डोंगराळ भागामध्ये काही नसताना या खडकामध्ये आज सर्व काही झाडं झुडपं फुलत आहेत. ही माननीय समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरेची संकल्पनेला हा बोधू भन्ते अभयपुत्र तोडून फोडून टाकत आहे. त्यामुळे सर्व उपासकांनी येऊन या ठिकाणी सद्यती परिस्थिती पाहावी आणि नंतर समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना कॉमेंट करावे की तुम्ही चांगलं केलं का वाईट केलं. आणि बेगमपुरातील सर्व परिसरातील लोकांना पण विचारावं की या ठिकाणी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे चांगलं केलं का वाईट केलं. ही काय आमची जागा नाही, पण मरावे पण कीर्तिरूपी उरावे या उद्दिष्टानं आम्ही शासनाच्या जागेमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. आणि ही काय आम्हाला जागा आमची नाही. या ठिकाणी जर आम्हाला कब्जा करायचा असलं तर झाडं झुडपं कायला लावली असते? हे समाज बांधवाला समजा. आणि पूज्य हे विजय विजय विहार म्हणून या ठिकाणी विजय अरण्य विहार, हे का बुद्ध बुद्ध विहार नाही, त्याच्यावर बुद्ध विहाराचा उल्लेख पण नाही. तुम्ही इतर उपासकांना विचारा की पूज्य उपगुप्त भंते म्हणले की या ठिकाणी वंदना होतात, सामनेर शिबिर होतात. आम्ही गेले दोन चार वर्षांनी या बेगमपुरातील परिसरातील लोकांना विचारा की चौदा जानेवारीला विजयादशमीला कुठला तरी एखादा कार्यक्रम या भंतेजीने घेतला का, इथं कुठं माईक होतं का काय होतं? हे सर्व जनतेने येऊन समक्ष पाहावं. औरंगाबाद वा छत्रपती संभाजीनगर येथील वासियांना माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे, बौद्ध उपासकां महाराष्ट्रातील पूर्ण बौद्ध उपासक उपासिकांना हे भंतेजी आर एस एसचा कट्टर समर्थक असल्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. आपण येऊन प्रत्यक्ष पाहणी करावं, कोण खोटा आहे कोण खरा आहे याची शहानिशा करावं, नंतर भीमराव हत्तीअंबिरेला कॉमेंट पाडावं. जर भीमराव हत्तीअंबिरे जर खोटे असतील तर त्यांच्या मार्फत जी ही या ठिकाणी अंत्ययात्रा झाली, मी पूज्य भंतेजींना म्हणलं होतं या ठिकाणी नका करू, ज्या ठिकाणी मोकळं पटांगण आहे या झाडामध्ये आणि आमच्या माळ्याच्या समोर करू नका. सर्व मान्य झाले, पण पूज्य भदंत अभयपुत्र यांनी विरोध केला आणि ते त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल करायचा. मी राजू चांदणे बोलतो की मी पण त्यांना विनंती वारंवार केली की भंतेजी इथं काय करू नका, त्या ठिकाणी करा. आणि हा माझा व्हिडिओ दुसरे व्हिडिओ व्हायरल करायला आम्ही चांगलं आम्ही भंतेजीचा आदर करतो, दुसरे भंतेजी होते त्यांना पण त्यांनी ते म्हणले हो खरोखर आहे, या ठिकाणी झाडे झुडपे आहेत, इथं कुटुंब राहते, आपण थोडं बाजूला करू. तरी पण हा अभयपुत्र भंतेजी ऐकला नाही. याचं कारण एकमेव आहे, त्याला बौद्ध बांधवामध्ये जे समाजाचं चांगलं काम करते, समाजामध्ये चांगलं नाव आहे, जे की आज आम्ही कठीण चिवरदानाचा कार्यक्रम ठेवला होता, त्या कठीण चिवरदानामध्ये पण बुद्ध लेणीच्या मेन बुद्ध लेणी जी आहे आपले पूज्य भदंत नागसेन बोधी यांच्या लेणीच्या ठिकाणी जे कार्यक्रम ठेवला होता त्या ठिकाणी आम्ही इथे बॅनर लावले होते कठीण चिवरदानचे. हे भंतेजी असाल तर त्या ठिकाणी तथागताचे बॅनर होते, ते बॅनर त्यांनी का फाडले? बरं जाऊ द्या, ते तर फाडलेच फाडले, त्यांनी पूज्य तथागत महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धाचे बॅनर ड्रेनेजवर, संडासच्या ड्रेनेजवर लावले. आणि ते बॅनर मी स्वतः, मी काय भीमराव हत्तीअंबिरेमुळे काढले नाही ना काय नाही, मी आर्किओलॉजी डिपार्टमेंटला स्वतः गेलो आणि म्हणलं आपल्या या महामानवाचे तथागताचे बॅनर जर या संडासवर लावत असेल हे भंतेजी आहे का? हे सर्व बौद्ध उपासकांना जाणून घ्यावं. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.